दिनांक 20/09/2024 रोजी महानगरपालिका आयुक्त डांगे, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या तक्रार अर्ज की नागापूरमधील पिताळे कॉलनीमधील मोरया प्रतिष्ठान यांनी रस्त्यावर मंडप टाकून वाहतुकीला अडथळा केला आहे. यांनी आदेशाला न जुमानता न मानता यांनी केराची टोपली दाखवली आहे. मनपा विभाग अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे अंमलदार यांनी दुर्लक्ष केले आहे. यांनी जाणून बुजून रस्त्यावर गणेश मूर्ती बसवण्यासाठी मंडप टाकून अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा निर्माण केला आहे. ज्या ठिकाणी मंडप टाकायचा आहे त्या ठिकाणी वैयक्तिक फोर व्हीलर गाड्या लावण्यासाठी जागा केलेली आहे. या रस्त्यावरून एमआयडीसीमधील कामगार रामराव चव्हाण यांच्या शाळेचं लहान विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर येणे जाणे असते. कारण की विद्यार्थी यांना हायवे रोडने जाण्या येण्यासाठी अपघात होण्याची भीती असल्यामुळे हा रस्ता अतिशय कमी वर्दळीचा, मोठ्या गाड्या येण्या जाण्याचा रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांना पायी सायकलवर जाण्या येण्या करण्यासाठी अतिशय सोपा चांगल्या पद्धतीचा रस्ता आहे. या रस्त्यावर अपघात होण्याची भीती नाही. या ठिकाणी लहान मुलांची अंगणवाडी पण आहे. या अंगणवाडीमुळे लहान लहान मुले जास्त प्रमाणात येणे जाणे करत असतात. रस्ता बंद केल्यामुळे नागरिकांची, विद्यार्थ्यांची, महिलांची मोठी अडचण निर्माण केली असून त्यांची फार मोठी कुचंबना झाली आहे. हे अतिक्रमण त्वरित काढावे, अतिक्रमण मंडप हा जप्त करावा, अतिक्रमण करणाऱ्यावर योग्य ते गुन्हे दाखल करून योग्य ती कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमध्ये होत असल्यामुळे Tez Khabar Maharashtra News यांनी बातमी प्रसिद्ध केली होती. कारवाई करण्यासाठी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार यांना फोन केला होता, पण यांनी चिरीमिरी घेऊन दुर्लक्ष केले आहे. अशा प्रकारे महानगरपालिका आयुक्त डांगे साहेब, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाला न मानता न जुमानता जाणून बुजून केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी. मोरया प्रतिष्ठान यांनी रस्त्यात मंडप टाकून वाहतुकीला अडथळा निर्माण केलेला आहे. अशा प्रकारे यांनी कायद्याचे पालन केलेले नाही, म्हणून योग्य ती कारवाई करून गुन्हे दाखल करावे असा तक्रार अर्ज अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी दिली आहे. Tez Khabar Maharashtra News, संपादक शारदा अंतोन गायकवाड.